<coughs> जी, तानाजी subhedar घर में है?
रायबा, ते पाहुणं बघ काय म्हणत्यात.
हम्म. वय.
हाँ?
या सीनमध्ये रायबा मालुसरे एका तलवारीला ड धार लावताना आपल्याला दिसतात. हे जेव्हा रेकॉर्ड झालं, म्हणजे ऑन सेट जेव्हा हा सीन रेकॉर्ड झाला तर तेव्हा जो काही साऊंड रेकॉर्ड केला गेला तेव्हा त्याच्यात तो तलवारीचा आवाज नाही आहे. फिल्मसाठी आपल्याला तो परत एकदा रेकॉर्ड करावा लागेल आणि म्हणजे तो सीन भरेल आणि साऊंड वाईज तो खरा वाटेल. तर आपण बघूयात तो कसा रेकॉर्ड करायचा.